जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे दिनांक 26 मार्च 2019चे तरकारीचे बाजारभाव. तरी तरकारीचे बाजारभाव हे प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहूयात मंचर येथील तरकारीचे बाजारभाव. कोबी 60 ते 120 रुपये, फ्लावर 60 ते 110 रुपये, घेवडा शेंगा 250 ते 430 रुपये, वांगी 80 ते 211 रुपये, मका 40 ते 120 रुपये, फरशी 600 ते 720 रुपये, चवळी 250 ते 350 रुपये, दुधी भोपळा 150 ते 201 रुपया, भेंडी 300 ते 500 रुपये, वाटाणा 500 ते 500 रुपये, गाजर 150 ते 180 रुपये, कारले 400 ते 400 रुपये, पापडी 200 ते 380 रुपये, वालवड 320 ते 380 रुपये, काकडी 70 ते 200 रुपये, मिरची 200 ते 600 रुपये, गवार 600 ते 820 रुपये, बीट 50 ते 120 रुपये, तोंडली 200 ते 350 रुपये, बटाटा 40 ते 130 रुपये व शेवगा शेंगा 100 ते 350 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.